आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, Parbhani.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र LOKSAMIKSHA superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या हल्ल्यांसह अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज Parbhani शहरातील शनिवार बाजार मैदानावरून दुपारी मूक मोर्चा काढण्यात आला. या पार्श्वभूमीवर परभणीतील सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरून बांगलादेश हिंसाचाराच्या विरोधात निषेध, रोष व्यक्त करत हा विराट मोर्चा काढण्यात आला आहे. यामध्ये परभणीतल्या सर्व स्तरातील हिंदू बांधव, महंत, युवक, व्यापारी आदींची उपस्थिती होती. केंद्र सरकारनं बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेले अत्याचार थांबवावेत यासाठी संयुक्त राष्ट्र परिषदेत आवाज उठवावा, बांगलादेशातील हिंदूंना भारतात आश्रय द्यावा व भारत देशातील बांगलादेशातील घुसखोरांवर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. Parbhani शहरातल्या नवामोंढा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका व्यावसायिकाला काही दिवसापूर्वी अज्ञात आरोपीनं फोन करून पंचवीस लाख रुपयाची खंडणी मागितली व खंडणी न दिल्यास त्यांचा नातू व मुलाला गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी दिली होती. त्यावरून नवामोंढा पोलिसात तीस जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गजाआड केले. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी हे प्रकरण स्थानिक गुन्हे शाखेकडे तपासकामी वर्ग केल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी हे प्रकरण अत्यंत संवेदनशीलपणे पद्धतीनं हाताळलं. तपासासाठी तीन पोलीस अधिकारी व अंमलदार यांची स्वतंत्र टीम तयार करून आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. या प्रकरणातील आरोपींनी राज्यातील शहरातून तसंच परराज्यातून कॉल आणि धमकीचे संदेश फिर्यादीला पाठवले होते. अशा परिस्थितीत नियमित तपास पद्धती व न्याय तांत्रिक कौशल्याची जोड देऊन आरोपी करण पाईकराव राहणार हिंगोली व विलास जोगदंड आणि राहुल पाईकराव हे दोघे राहणार Parbhani हे तिघे या गुन्ह्यात निष्पन्न केले आहेत. या गुन्ह्यात तीन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांची पोलीस कोठडी घेऊन तपास करण्यात येतोय. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात पंचाके गावात सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये वादग्रस्त वक्तव्य केल्यानं मुस्लिम समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. या प्रकरणी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सेलू पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्यामार्फत रामगिरी नारायण महाराज यांच्याविरुद्ध तात्काळ कारवाई करून कठोर शिक्षा करण्याची मागणी सेलूच्या एम I am पक्षाच्या वतीनं आज करण्यात आली आहे. निवेदनावर शेख इसाक पटेल, शेख वहीद, अबरार बेग, सिकंदर खान, हाफेज अनिस, अखिल कुरेशी, शेख इब्राहिम, मोहसिन पठाण, शेख सोफियान, सय्यद तौसिफ, शेख इद्रिस, नदीम खान, अल्ताफ खान, मझहर पठाण, शेख सादेक, सय्यद एजाज, शेख बबलू यांच्यासह एम I am पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, PARBHANI. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
PARBHANI तालुक्यातील देऊळगाव इथं अज्ञात चोरट्यांनी गावात वेगवेगळ्या ठिकाणी घरी कोणीही नसल्याची संधी साधून एका किराणा दुकानासह तीन ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला आहे. तर यातील एका ठिकाणी रोख पंचवीस हजार रकमेसह तीस हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. ही घटना सोळा ऑगस्ट रोजी सायंकाळी ते सतरा ऑगस्ट रोजी सकाळी च्या सुमारास घडली आहे. यामध्ये ॲडव्होकेट शंकर चंद्रकांत कदम यांच्या घराचे मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश केला. घरातील सामान अस्ताव्यस्त करून लोखंडी कपाट तोडलं आणि कपाटात असलेले नगदी पंचवीस हजार रुपये आणि एक ग्राम सोन्याची राखी असा एकूण तीस हजार रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. तर जगन जाधव यांचं किराणा दुकान देखील फोडलंय. त्यांचा किती ऐवज गेला हे कळू शकलेलं नाही. याशिवाय पांडुरंग माने आणि रामचंद्र गोरे यांच्या घरात देखील चोरट्यांनी घराचं कुलूप तोडलं. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून ठसेतज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं, मात्र त्याचा काही उपयोग होऊ शकला नाही. या प्रकरणी ॲडव्होकेट शंकर चंद्रकांत कदम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. लोकांच्या हिताचे प्रश्न मार्गी लावत असतानाच फायदा किंवा तोटा असा विचार कधीच केला नाही. उलट मायबाप जनतेचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले. अनेक प्रश्न, समस्या व अडचणी सोडवल्या. विकासाची भरपूर कामं केली, कारण मी मतासाठी काम करणारा कार्यकर्ता नाही, अशी स्पष्टोक्ती आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दिली. बनपिंपळा येथील त्यांच्या निवासस्थानी आयोजित मित्रमंडळ प्रवेश सोहळ्यामध्ये ते बोलत होते. याप्रसंगी शेकडो लोकांनी आमदार डॉक्टर गुट्टे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्धार करून रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. तालुक्यातल्या रामपूर, फुटलगाव तांडा, गिरधरवाडी तांडा व पायरिका तांडा येथील शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेशकर्त्यांच्या यादीत समावेश आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात होत असलेली विकास कामं आणि मित्रमंडळाची सामाजिक कामं पाहून प्रभावित झाल्यानं पक्षप्रवेश करत असल्याचं या कार्यकर्त्यांनी सांगितलंय. परभणीच्या लक्ष्मी प्रतिष्ठान संचलित मुलांचं निरीक्षणगृह बालगृह इथं इयत्ता दहावीपर्यंत राहून शिक्षण घेतलेला आणि पुढील शिक्षण पुणे येथे अनुरक्षण मुलाचे बालगृहात राहत I T I येथे बारावी उत्तीर्ण झालेला आणि स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून तलाठी झालेला PARBHANI तालुक्यातल्या एरंडेश्वर येथील गणेश आडवाल याचं आज निरीक्षणगृहात स्वागत करण्यात आलंय. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करत गणेश यानं आपल्या आयुष्यात हे यश कमावलंय. त्याबद्दल त्याचं निरीक्षणगृहात मंचक साळवे, सोपान पतंगे देशमुख, सुरेश वाघमारे आदींनी सत्कार करून त्याचं अभिनंदन केलंय.
आपण या समाजाचं देणं लागतो ही भावना प्रत्येकानं बाळगली पाहिजे आणि समाज आणि देशहितासाठी स्वतःला वाहून घेतलं पाहिजे, असं आवाहन केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांनी परभणीत एका कार्यक्रमप्रसंगी केलंय. भारतीय जनता पार्टीचे दिवंगत नेते स्वर्गीय वसंतराव सबनीस प्रतिष्ठानच्या शुभारंभाच्या कार्यक्रमप्रसंगी ते बोलत होते. परभणीतल्या वैष्णवी मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार विनय नातू हे होते. व्यासपीठावर ॲडव्होकेट सुभेदार, ज्येष्ठ उद्योगपती अरुण मराठे, विजय सराफ, बाबासाहेब जामगे, राजेश देशपांडे व प्रतिष्ठानचे अध्यक्ष नरेंद्र प्रशांत सबनीस हे उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.